नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा दोन हजार पंचवीसमध्ये झालेली इकॉनॉमिक्स या विषयाच्या प्रश्नपत्रिकेतील आपण वस्तुनिष्ठ प्रश्नांची उत्तरं ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि यानंतर डिटेलमध्ये प्रश्नांची संपूर्ण उत्तरपत्रिका देखील आपण प्रश्नवाईज अपलोड करणार आहोत, ते देखील तुम्ही पाहायला विसरू नका. मित्रांनो, यामध्ये जे वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत त्याविषयी आपण सुरुवातीला पाहूयात. कशा पद्धतीने तुमचा हा पेपर गेलेला आहे, कशा पद्धतीने पेपर होता, आपण दिलेले प्रश्न ह्या ठिकाणी आलेले दिसत आहेत का हेही आपण या ठिकाणी चेक करणार आहोत. एकंदरीत पूर्ण संपूर्ण प्रश्नपत्रिकेचा अनालिसिस या ठिकाणी पाहणार आहोत. आर्थिक पारिभाषिक शब्दांचा प्रश्न विचारलेला होता. मी तुम्हाला तीन ते चार प्रश्न दिलेले होते की ते प्रश्न येऊ शकतात, ज्यामध्ये पारिभाषिक शब्दांचा प्रश्न होता, सहसंबंधांचा प्रश्न होता, तोही समोर आलेला तुम्हाला दिसतच असेल. त्यानंतर गटात न बसणारा शब्द किंवा योग्य पर्याय निवडायचा प्रश्न होते, पण ते प्रश्न आपण दिलेले नव्हते. हे जे काही प्रश्न दिलेले होते सेम तेच फॉर्मॅट या ठिकाणी आलेलं पाहायला मिळते. फक्त प्रश्न अ चा ब, ब चा अ किंवा क ड असे यांचे सिरियल चेंज झाले, बाकी प्रश्नांचं स्वरूप मात्र तेच राहिलं आणि त्यामध्येही सांगितलेले जे महत्त्वाचे प्रश्न होते तेही प्रश्न ह्या ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहेत. म्हणजे आत्तापर्यंत आपण वस्तुनिष्ठ प्रश्नांचे व्हिडिओ अपलोड केले नाही, ह्या वर्षी केलेत आणि ते सर्व प्रश्नही ह्या ठिक ह्या प्रश्नपत्रिकेत आलेले तुम्ही पाहिलेले असतील. तर चला चेक करूयात प्रश्न आणि उत्तरं तुम्ही कशा पद्धतीने लिहिलेत आणि ते कशा पद्धतीने लिहिणं अपेक्षित होतं. पहा, पहिला प्रश्न होता आर्थिक शक्तीचे पाठबळ असलेली इच्छा. आर्थिक पा शक्तीचे पाठबळ असलेली इच्छा, तिला आपण कुठली संकल्पना वापरतो? तिला आपण मागणी ही संकल्पना वापरतो. कारण आर्थिक पाठबळ आहे आणि खरेदी शक्ती आहे आणि इच्छा पण आहे, तर ती मागणी असते. दुसरी व्याख्या आहे, दुसरं उदाहरण आहे या ठिकाणी पहा, मागणीनुसार पैसे काढल्या जाणाऱ्या ठेवी. हे पण आपण इम्पॉर्टंटमध्ये दिलेला प्रश्न होता. हे दोन्ही प्रश्न दिलेले होते आणि ते दोन्ही आलेले आहेत. मागणीनुसार पैसे काढलेल्या ठेवींना आपण मागणी ठेवी म्हणतो. म्हणजे उत्तर तुमचं या ठिकाणी अपेक्षित होतं मागणी ठेवी. तिसरा आहे उत्पादन प्रक्रियेमध्ये वापरल्या जाणाऱ्या भांडवली वस्तूंची होणारी झीज. हाही प्रश्न दिलेला होता इम्पॉर्टंट प्रश्नांमध्ये. ही जी झीज होते त्याला आपण काय म्हणतो, म्हणून इथे संकल्पना आहे घसारा. त्यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे किमतीतील शेकडा बदलांच्या प्रमाणाइतकीच वस्तूच्या मागणीत शेकडा बदल घडवून आणणारी लवचिकता.
किमतीतल्या बदला इतकंच प्रमाण मागणीतल्या शेकडा बदलामध्ये, समान प्रमाण इतकेच प्रमाण असं असेल तर त्याला आपण म्हणतो एकक लवचिक मागणी. हेही उदाहरण मला वाटतं दिलेलं आहे. त्यानंतर पाचवं, विशिष्ट कालावधीतील देशाच्या आयात व निर्यात मूल्यातील फरक, तर त्याला व्यापार तोल असं म्हटलं जातं आणि तोही आपण ह्यापूर्वी दिलेला प्रश्न होता. असे एकंदरीत सर्वच प्रश्न आर्थिक पारिभाषिक शब्दांमधले आलेले पाहायला मिळतात. ह्या संकल्पना तुम्ही सर्वांनी लिहिलेल्या असतील. नंतर पुढचा प्रश्न आहे सहसंबंध पूर्ण करा. यामध्ये अंतर्गत व्यापार, गृहव्यापार दिलेला होता. आंतरराष्ट्रीय व्यापाराचे आपल्याला संबंध जोडायचा होता. अंतर्गत व्यापाराला गृह व्यापार म्हणतात, तर आंतरराष्ट्रीय व्यापाराला काय म्हणतात? त्याला म्हणतात विदेशी व्यापार. जे इथे संकल्पना आपल्याला अपेक्षित होती, विदेशी व्यापार. यानंतर दुसरा प्रश्न, भिन्न किंमत, याची जोडी संबंध दिलेला नाही. पुढचा दिला होता एकच किंमत पूर्ण स्पर्धा. पूर्ण स्पर्धेमध्ये वस्तूची एकच किंमत असते, तर भिन्न किंमत कोणत्या स्पर्धेमध्ये असते? ती असते मक्तेदारीमध्ये. म्हणजे इथं उत्तर पाहिजे नव्हतं मक्तेदारी. यानंतर तिसरा प्रश्न आहे पुढचा, टिंबटिंब मध्यवर्ती बँक याचा संबंध अपूर्ण आहे. पुढचा संबंध पहा, एस बी आय व्यापारी बँक, जे व्यापारी बँकेचं उदाहरण आहे एस बी आय, तर मध्यवर्ती बँकेचं उदाहरण काय देता येईल? R B I. हे आपण नावं मराठीत दिलेली होती, इथं इंग्रजीमध्ये आली. इथं तुम्ही आर बी आय लिहिणं अपेक्षित होतं, रिझर्व्ह बँक इंडिया. त्यानंतर उत्पादन पद्धत, हाही प्रश्न तीन चार वेळा मी त्या इम्पॉर्टंट क्वेश्चनमध्ये सांगितला होता, आला होता, दिला होता आणि तो ह्याही वर्षी आलेला आहे. पहा जसेच तसे आलेला आहे. आर बी आयचा पण आलेला आहे, यापूर्वीचेही प्रश्न आलेले होतेच. म्हणजे हेही प्रश्न जसे जसे तुम्हाला आलेले पाहायला मिळतात. उत्तर काय अपेक्षित होतं इथं? उत्पन्न पद्धत घटक पद्धत म्हणून ओळखली जाते, तर उत्पादन पद्धत ही मालसाठा पद्धत म्हणून ओळखली जाते. इथं मालसाठा अपेक्षित होतो. पाचवा आहे आर्थिक तेजीच्या कालखंडात सिल्कीचे अंदाजपत्रक वापरलं जातं. तेजी चालू असेल तर सिल्कीचे अंदाजपत्रक, आणि मंदीचा काल असेल तर मंदीचा काल असेल तर आपण कोणतं अंदाजपत्रक वापरतो ह्या ठिकाणी? या ठिकाणी वापरलं जातं तुटीचे अंदाजपत्रक. अशा पद्धतीने हे उत्तर आपल्याला ह्या ठिकाणी अपेक्षित होती. विसंगत शब्द ओळखा, हाही प्रश्न दिला होता आणि मला एक दोन तीन चार चार प्रश्न याच्यातलेही इम्पॉर्टंट क्वेश्चनमधले जसेच्या तसे आलेले आपल्याला दिसत आहेत. पहिला आहे टिकाऊ वस्तू, आता दिलेला होता नव्हता एवढं सोपे प्रश्न आहेत ना की जिथल्या तिथं तुम्ही उत्तर लिहू शकला असता. फर्निचर, कपाट, यंत्र हे टिकणारे वस्तू आहेत, मग मासे टिकतायत का? नाही टिकत, म्हणजे हा गटात बसणार नाही. म्हणजे उत्तर होतं मासे. दुसरं आता खर्च संकल्पना. खाली खर्चाच्या संकल्पना दिल्यात. मी तिथं तुम्हाला एक्सप्लेन केलं होतं, खर्च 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 असे शब्द पहा एखादी प्राप्तीचा येतो. पण यावर्षी काय केलं त्यांनी, पूर्ण खर्च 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 आणि चौथाही खर्चाचा शब्द टाकला. पण आता याच्यात गटात न बसणारे कोणते? खर्चाच्या तीन संकल्पना आहेत आपण पर अभ्यासलेल्या, एकूण सरासरी आणि सीमांत, एकूण सरासरी आणि सीमांत. विक्री खर्च ही संकल्पना वेगळ्या अर्थाने वापरली जाते, ती यांच्यातली संकल्पना नाही, ही खर्चाच्या त्या खर्चाशी संबंधित नाही, म्हणून विक्री खर्च इथे वेगळा होता. तिसरा आहे कायदेशीर मक्तेदारी. यामध्ये पेटंट, ओपेक हा प्रश्न दिलेलाच होता आणि उत्तरही सांगितलेली होती. ओपेक हे याचं उत्तर आहे गटात न बसणारा, कारण ओपेक हे कायदेशीर मक्तेदारीचं उदाहरण आहे. हे उदाहरण स्वइच्छेने ऐच्छिक मक्तेदारी निर्माण करण्याचं उदाहरण आहे. त्यानंतर चौथा प्रश्न, आर्थिक कल्याणाचे सिद्धांत. यामध्ये कोणकोणत्या क्षमतांचा विचार केला जातो? आता इथं जर तुम्ही व्यवस्थित निरीक्षण केलं ना, तीन शब्दांच्या शेवटी पहा, क्षेत्रातील क्षमता, क्षेत्रातील क्षमता आणि कार्यक्षमता, कार्यक्षमता, कार्यक्षमता असे शब्द आहे, बरोबर ना. हे कार्यक्षमतेचा एक गट आहे. पण मी पहिला जो शब्द दिला होता ना, उत्पन्न व रोजगार सिद्धांत, हा सिद्धांत आहे. इथं आपल्याला कार्यक्षमता असं म्हटलं नाही, म्हणून तो शब्द याच्यातून गटात न बसणारा होता, उत्पन्न व रोजगार सिद्धांत. आणि पाचवा प्रश्न होता मागणीचे नियमाचे अपवाद. आता मी तुम्हाला मागणीचा नियम करायला सांगितलं होता आणि अपवाद आणि गृहीतकं पण पाठ करायला सांगितलेले होते, ठीक आहे. तर गिफेन वस्तू प्रतिष्ठेच्या वस्तू किमतीचा आभास हा मागणीच्या नियमाचे अपवाद आहेत. श्रमाचा पुरवठा हा पुरवठ्याच्या नियमाचा अपवाद आहे, म्हणून तो इथं येणार नाही. तीन मागणीचे आहेत आणि एक पुरवठ्याचा आहे, म्हणून श्रमाचा पुरवठा गटात न बसणारा शब्द होता. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न होता खालील विधाने पूर्ण करायचा. यामध्ये पहिलं विधान दिलं, सूक्ष्म अर्थशास्त्र व स्थूल अर्थशास्त्र या संकल्पनांचा वापर करणारे नॉर्वेजियन अर्थशास्त्रज्ञ. सूक्ष्म आणि स्थूल या दोन शब्दांचा सर्वप्रथम वापर कोणी केला? रॅग्नर फ्रिश यांनी केलेला आहे, म्हणून उत्तर आपल्याला अपेक्षित होतं रॅग्नर फ्रिश ड क्रमांकाचं. यानंतर पुढचा प्रश्न, जेव्हा पुरवठा वक्र वरच्या दिशेला सरकतो तेव्हा त्याचा असणारा उतार कसा असतो? तो असतो धनात्मक, आणि इथं पर्याय अ मध्ये तो पर्याय दिलेला आहे, म्हणून पर्याय अ हे तुमचं उत्तर असेल. त्यानंतर तिसरा भाग, किंमत निर्देशांकाचा उपयोग. कशासाठी तो किंमत निर्देशांक? वस्तूच्या किमतीतील सामान्य बदलांचे मापन करण्यासाठी, म्हणजे पर्याय अ हे त्याचं उत्तर होतं.
चौथा आहे, विकास वित्तीय संस्था स्थापन करण्यात आल्या कारण कशासाठी केलेल्या जातात विकास वित्तीय संस्था? पर्याय क्रमांक ब उत्तर आहे त्याचं, उद्योग, कृषी आणि इतर मुख्य क्षेत्रांचा विकास वाढवण्यासाठी ते मदत करतात, त्याच्यासाठी त्या स्थापन करण्यात आल्या. यानंतर पाचवा प्रश्न आहे, सरकारचे अनिवार्य किंवा सक्तीचे कार्य कोणते? सरकारची दोनच सक्तीचे कार्य आहे. एक अंतता अंतर्गत शांतता व सुव्यवस्था राखणे आणि दुसरं परकीय आक्रमणांपासून संरक्षण करणे, हे सक्तीचे कार्य आहे. तर इथं त्यापैकी क मध्ये अंतर्गत कायदा व सुव्यवस्था राखणे हे दिलेलं आहे, हे सक्तीचे. बाकी सगळे शिक्षण, आरोग्य, निवृत्ती वेतन, कल्याणकारी योजना हे ऐच्छिक कार्य आहे सरकारचे. ठीक आहे, म्हणून क हा पर्याय होता. अशा प्रकारे हे वीस मार्काचे प्रश्न आणि त्याची उत्तरं होती. मला वाटते आपण सर्वांनीच ही सर्व उत्तर व्यवस्थित लिहिलेली असतील असं गृहीत धरूया. नंतर पुढचेही प्रश्न पाहूयात. प्रश्न दुसरा बा, उदाहरणांवरून संकल्पना ओळखायच्या आहेत. पहिला प्रश्न याच्यात, अभिजितला पंधरा खुर्च्या विकल्यानंतर तीन हजार मिळतात, प्रति खुर्ची त्याला दोनशे रुपये प्राप्ती झाली. प्रति म्हणजे प्रत्येकाला नगाला मिळणारी प्राप्ती, तर त्याला आपण संकल्पना वापरतो सरासरी प्राप्ती. तर इथं आपल्याला अपेक्षा काय होती? सरासरी प्राप्तीची. आता हे ओळखायचं कसं, तर प्राप्ती शब्द आला आहे म्हणजे प्राप्तीची कुठली तरी संकल्पना आहे आणि ती प्रति किंवा प्रत्येक असं शब्द आला की मी सांगितलं होतं ते सरासरी असते. दुसरा प्रश्न पहा यामध्ये, राजारामने पन्नास क्विंटल गव्हाचे उत्पादन, पंचवीस क्विंटल गव्हाचे उत्पादन आपल्या शेतीत घेतले, त्यापैकी दोन क्विंटल गहू स्वतःच्या कुटुंबासाठी बाजूला ठेवला. जेव्हा आपण पिकवलेल्या मालातला काही माल आपण स्वतःसाठी ठेवतो किंवा उत्पादन केलेल्या मालातला किंवा घटकातला कोणताही घटक आपण जेव्हा स्वतःच्या उपभोगाला काढतो त्याला, तेव्हा त्याच्यासाठी आपण शब्द कोणता वापरतो? स्व उपभोगासाठीचे उत्पादन. इथं ते अपेक्षित होतं संकल्पना. तिसरी आहे, राणीने भारताच्या राष्ट्रीय उत्पन्नाची माहिती अभ्यासण्यासाठी संकलित केली. आता जेव्हा समग्र घटकांचा अभ्यास केला जातो तो असतो स्थूल अर्थशास्त्रातला अभ्यास. म्हणजे इथून आपल्याला स्थूल अर्थशास्त्र ही संकल्पना लक्षात येते, कारण त्यामध्ये एकूण उत्पादन, राष्ट्रीय उत्पन्न यांसारख्या उत उत्पन्नांची माहिती त्यामध्ये अभ्यासली जाते. आणि राणीनेही तेच केले, ती माहिती गोळा केली, म्हणून आपल्याला स्थूल अर्थशास्त्र इथं लक्षात येतं, म्हणून उत्तर आपलं स्थूल अर्थशास्त्र अपेक्षित होतं. चौथा आहे, अमरने खा आपली चहाची गरज भागवण्यासाठी दूध, साखर, चहापूड यांची एकत्रित मागणी केली. किंवा एकत्रित एका गरजेसाठी एकत्रित अनेक वस्तू एकत्र घेतो तेव्हा त्याला आपण म्हणतो संयुक्त मागणी.
तेव्हा त्याला म्हणतात संयुक्त किंवा पूरक मागणी पण आपण शब्द वापरू शकतो. पाचवा आहे, सुनीता मॅडमने आपली फळ्यावर लिखाणाची गरज खडूचा वापर करून पूर्ण केली. एखादी गरज पूर्ण झाली असा शब्द आला की तिथं असते उपयोगिता. उपयोगिता जी इथं संकल्पना हवी होती उपयोगिता. त्यानंतर पुढचे प्रश्न पाहूयात, किती आपण सांगितले आणि किती आलेले आहे. फरक स्पष्ट करामध्ये सूक्ष्म आणि स्थूल सांगितलेला होता. संपूर्ण लवचिक, संपूर्ण अलवचिक हाही फरक सांगितला होता. संख्यात्मक निर्देशांक, मूल्य निर्देशांक हाही प्रश्न दिलेला आहे. अंतर्गत कर्ज, बाह्य कर्ज हाही प्रश्न दिलेला होता. पुरवठ्याचा विस्तार, पुरवठ्याचा संकोच. मित्रांनो सर्व फरक दिलेले आहेत आणि सर्वच्या सर्व फरक या ठिकाणी बोर्ड परीक्षेला आलेले आहेत, म्हणजे पेपर सोपा जायला काही हरकत नव्हती आपल्याला. स्थूल अर्थशास्त्राची कोणती चार वैशिष्ट्ये स्पष्ट करा हाही प्रश्न दिलेला आहे. व्यापारी बँकेचे कार्य दिली होती, काळानुसार बाजाराचे प्रकार हा मात्र दिलेला नाही, बाजाराच्या प्रकारांमध्ये काळानुसार विचारण्यात आले. त्यानंतर किंमत निर्देशांक काढा, आपण उदाहरण घेतलं नाही, त्याचे बाकीचे घटक पाहिले होते. भारतातील विदेश व्यापाराची भूमिका दिलेली होती, म्हणजे पहा हाही प्रश्न पूर्णपणे परीक्षेत आलेला आहे. तुम्ही आताही इम्पॉर्टंट क्वेश्चनचे व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता, कोणते प्रश्न सांगितले आणि कोणते आले. प्रश्न चौथा, सहमत आहात की नाही हे पाहूयात. मागणी वक्र डावीकडून उजवीकडे खाली उतरत जाणार असतो, हाही प्रश्न दिलेला आहे आणि आलेला आहे. हा प्रश्न कसा आहे, उत्तर कसं आहे, डावीकडून उजवीकडे खाली आला आहे मागणी वक्र, उदाहरण बरोबर आहे, म्हणजे सहमतचा प्रश्न होता, सहमत सहमत आहे. दुसरा, निर्देशांकांना कोणत्याही मर्यादा नाहीत, नाही म्हटले म्हणजे उदाहरण चुकीचं दिले म्हणजे सहमत नाही. तिसरा आहे, मागणीची लवचिकता अनेक घटकांवरती अवलंबून असते, अगदी बरोबर विधान आहे, अनेक घटक हे मागणीच्या लवचिकतेवरती परिणाम करणारे, म्हणून या विधानाशी सहमत आहे. चौथा आहे, पुरवठा नियमाला काही अपवाद आहेत, बरोबर आहे. एकमेव म्हटला तर चूक, काही म्हटलं तर याचा अर्थ एकापेक्षा जास्त अपवाद आहेत असं त्याचा अर्थ, म्हणजे हाही विधान हे विधान बरोबर आहे, म्हणून या विधानाशी मी सहमत आहे. त्यानंतर पाचवं, भारतीय अर्थव्यवस्थेत भांडवल बाजार अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडतो. मित्रांनो हेही विधान बरोबर आहे, म्हणजे यावर्षी पहा सहमतचे किती विधानं आलेत, चार विधानं आलेत. आणि मी म्हटलं होतं तुम्हाला जर काही नाही आलं सगळे सहमत लिहून टाका. यावर्षी तर तुम्हाला इथं नुसतं सहमत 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 लिहून ठे ठेवलं असते ना ज्या ज्या विद्यार्थ्यांना, त्यांना तीन मार्क मिळणार आहेत, त्यांना तीन मार्क मिळणार आहेत विदाऊट उत्तरचे. म्हणजे हे प्रश्न सांगितलेलेच या ठिकाणी आलेले आहेत, म्हणजे हाही प्रश्न तुम्हाला सोपा जायला हरकत नव्हता.
त्यानंतर मागणीच्या संदर्भातले तक्ता आलेला आहे आणि हा प्रश्न देखील तक्त्याच्या उदाहरणामध्ये मी दिलेला आहे, त्याची आकृती तुम्हाला काढायला लागेल. सोपा प्रश्न होता अतिशय हा तक्त्याचा. एकूण मागणी आपल्याला करायची होती आणि यावर्षी तर पहा अ प्लस ब प्लस क इथं तर दिलं आहे तुम्हाला, आहे का नाही? म्हणजे अची संख्या, बची संख्या आणि कची संख्यांची बेरीज इथं लिहायची होती. म्हणजे हे पाच, ओके, हे दहा आणि हे पंधरा यांची बेरीज करायची होती. ती झाली असती तीस. इथं तीस लिहिलं, अर्धा मार्क, हो की नाही? अशा प्रकारे हे सगळ्या बेरजा तुम्ही आडव्या केल्या असेल तर त्याचे मार्क आहे. आणि त्याची आकृती काढा, मागणी पत्रकाच्या सहाय्याने वक्र काढायला सांगितले, तोही कसा काढायचा मी शिकवलं होता. त्यानंतर पहा या ठिकाणी म रेखीय मागणी वक्राची आकृती दिलेली आहे. मी आकृत्यांचे जे प्रश्न दिले त्यामध्ये सांगितलं होतं की ही आपल्या पुस्तकात किती आकृती आहेत आणि त्याच्यातली ही एक आकृती होती रेषी रेखीय मागणी वक्राची. त्या संदर्भात देखील माहिती होती आणि तुम्ही जरी माहिती नसेल तरी इथल्या इथं उत्तर दिलं देता आले असते. फक्त एका अंशातलं जर तुम्हाला कळलं असेल ना हे, तर ते मराठीत सांगायचं फक्त, एवढंच होतं. हे काय elasticity of demand is equal to one म्हणजे काय? इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड म्हणजे मागणीची लवचिकता is equal to one म्हणजे एकच्या बरोबर आहे. म्हणजे त्याचा अर्थ आपण त्याला मराठीत काय म्हणत होतो? एकक लवचिक मागणी. एक उत्तर आलं की एकक लवचिक मागणी. इथं काय इलॅस्टिसिटी ऑफ डिमांडकडं मोठं तोंड आहे, म्हणजे इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड जास्त आहे, मागणीची लवचिकता जास्त आहे. मग इथं उत्तर काय पाहिजे होतं? जास्त लवचिक मागणी. इकडं एक मोठं आहे कारण मोठं तोंड चिन्हाचं एककडं आहे आणि हे इलॅस्टिसिटीकडं लहान तोंड आहे म्हणजे कमी आहे. म्हणजे इथं काय आलं असं कमी लवचिक मागणी. लिहिले का हे शब्द तर तुम्हाला इथं तीन मार्क मिळतील. आणि चौथ्या प्रश्नात दोन रिकाम्या जागा दिल्या त्या. श अक्षावर वस्तूची काय दाखवली? कुठे श अक्ष पहा बरं, या ठिकाणी श अक्ष आहे पहा. श अक्षावरती काय दाखवले इथं? वस्तूची मागणी दाखवली. आणि ई अक्ष इकडं वरती आहे, दिसल्यावरती, तर ह्या ई अक्षावरती काय दाखवले? वस्तूची किंमत. ते इथं लिहायचं होतं फक्त. ई अक्षावरती श अक्षावरती काय दर्शवले, हां, त्याचा एक मार्क होता. म्हणजे हे चारपैकी चार मार्क देखील मिळवायला काही हरकत नाही. उतार्याचा प्रश्न सांगितला होता, उतार्याचा प्रश्न करा कारण तो इथं वाचून तुम्हाला द्यायचा. कोणत्या ॲक्टनुसार बाजारपेठा नियंत्रित केल्या जातात? इथंच उत्तर दिसते पहा, एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये करण्यात आलेल्या Bombay Agriculture Product Market Act हे त्याचं उत्तर आहे. समोरच सापडलं लगेच, मला तर वाचावे देखील लागलं नाही, समोर फक्त वर नजर फिरवली आणि ॲक्ट दिसला. प्राथमिक आणि दुय्यम बाजारपेठेतील चुकीची मानके कोणती? कोणती चुकीची मानकं आहेत? आता इकडे वरती दिलेले असेल पहा.
इथं दिलेले पहा चुकीची मानकं. प्रामुख्याने कृषी विपणन बाजारात प्राथमिक आणि दुय्यम बाजारपेठेतील चुकीची मानके जसे की रोखीचे व्यवहार, कमी वजने, जास्त बाजार शुल्क, अनधिकृत कपाती, तसेच विक्रेते आणि खरेदीदार यांच्यातील वाद मिटवण्यासाठी यंत्रणेचा अभाव ही ती साधनं आहेत, मानकं आहेत. हे सगळं इथे वाक्य लिहून टाकलं असेल तरी एक मार्क, याचा एक मार्क आणि वरील उत्तराचं मत म्हणजे तुम्ही इथून दोन चार वाक्य उचलायची, याच्यातले एक दोन आणि इथून एक दोन, बस हे लिहून टाकलं असेल तरी तुमचं चार मार्क फिक्स होते. आणि शेवटचा प्रश्न सविस्तर उत्तरे लिहा, सोळा मार्काचा. सांगितलेले प्रश्न तीनही आलेत ह्या वर्षी पहा, तिन्हीच्या तीनही प्रश्न आपण सविस्तर उत्तरात दिले. एक नियम करा म्हटलं होतं, तीन नियम असतात, एक विचारलाच जातो आत्तापर्यंतच्या प्रश्नपत्रिकेवरून. घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत स्पष्ट करून गृहीतके स्पष्ट करा. केला असेल ना तुम्ही तीन नियम, आले प्रश्न त्याच्यातला एक, आठ मार्क तुमचे इथंच फिक्स व्हायला पाहिजे. दुसरं आहे राष्ट्रीय उत्पन्नाचा अर्थ सांगून राष्ट्रीय उत्पन्नाचे वैशिष्ट्ये स्पष्ट करा, हाही प्रश्न दिलेला आहे. आणि शासनाच्या सार्वजनिक खर्चात वाढ होण्याची कारणं, फार सोपे प्रश्न आले होते मित्रांनो यावर्षी, फार सोपे. अशा प्रकारे मला वाटतं एकंदरीत अर्थशास्त्राची प्रश्नपत्रिका अतिशय सोपी माझ्या दृष्टीने तर दिसते, कारण सांगितलेले सगळे जे सगळे Important question जिथल्या तिथं जसेच्या तसे आलेत, फक्त तुम्ही लक्षपूर्वक ते अभ्यासून जायला हवे होते. गेला असाल, प्रश्न करून गेला असेल, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला हा पेपर फार सोपा वाटला असेल. तर ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये इतिहास, भूगोल यांसारख्या राहिलेल्या विषयांच्या संदर्भातील I am P क्वेश्चनसोबत. तो.